महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण येथे चालक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान चालकांना रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीशी संबंधित महत्त्वाचे नियम आणि जबाबदाऱ्यांविषयी प्रबोधन करण्यात आलं. वाहतुकीची जबाबदारी, प्रवाशांचा सुरक्षित प्रवास आणि रस्त्यावरील शिस्त राखण्यात चालकांचे मोलाचे योगदान असल्याचं अधोरेखित करण्यात आलं. चालकांचं कर्तव्य, सुरक्षित वाहन चालवण्याचे नियम, अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन करून त्यांचं वाहतुकीतील महत्त्व पटवून दिलं. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांनी चालकांचे कार्य कौतुकास्पद असल्याचं सांगून त्यांना सुरक्षित वाहन चालवण्याचा संदेश दिला. तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सूर्यवंशी, सुजित जामकर, चेतन अडकटलवार यांनीही चालकांसाठी आवश्यक सूचना आणि मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुलाब सोलंकी यांनी केलं. या प्रसंगी स्वप्नील ससाणे, शुभांगी गायकवाड, श्वेता शेळके आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम चालकांसाठी जागरूकता वाढवणारा ठरला. रस्ता सुरक्षिततेसाठी सर्वांनी एकत्र काम करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.